सध्या आपण निर्मल कल्याण राष्ट्रीय महामार्ग 61 या रस्त्यावर उभे आहोत. पण या रस्त्याची दुरवस्था बघू शकता आपण. या महामार्गाचं काम जो पूर्वीपासून 7 ते 8 वर्षापूर्वीपासून काम चालू आहे. कामाचं जे काम चालू आहे, अतिशय निकृष्ट दर्जाचं मटेरियल वापरून या रस्त्याचं काम चालू आहे. सदरील काम निकृष्ट दर्जाचं काम चालू असून आणि गुत्तेदाराच्या निष्काळजीपणामुळे हे काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. खरं म्हणजे काम हे 2019 मध्ये पूर्ण व्हायला हवं होतं, परंतु काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. मागील पावसाळ्यामध्ये अनेक प्रकारचे खड्डे पडून अनेक अपघात झालेले आहेत. त्या अपघातामध्ये बऱ्याच जणांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. परंतु तरी पण प्रशासनाला किंवा शासन स्तरावर जाग येत नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे. पावसाळा संपला, पावसाळा संपल्यानंतर वाटलं की या रस्त्याचं काम पूर्ण होईल, परंतु पावसाळा संपूनही 2 महिन्याचा कालावधी लोटलेला असताना या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धूळ ही वाहनाच्या ये जा करण्यानं उडत आहे. सदरील वाहन मोठ्या स्पीडनं येत जात आहेत आणि धूळ आपण बघू शकता, ज्या पद्धतीनं ही धूळ उडत आहे त्या धुळीमुळे नक्कीच या जनतेला आरोग्याचा धोका निर्माण होणार 100%, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात धूळ निर्माण होत असताना कुठल्याही शासन स्तरावरून नेत्याचं म्हणा, लोकप्रतिनिधीचं किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याचं याच्याकडे लक्ष का जात नसावं, हा मोठा पडलेला प्रश्न आहे. कुठंतरी शासन स्तरावरून, प्रशासन स्तरावरून काळाची गरज आहे या रस्त्याकडे लक्ष देण्याची, अन्यथा अनेक आपल्याला या धुळीच्या याच्यामुळं आरोग्याचे बळी ठरलेले अनेक लाभार्थी पाहायला मिळतील. म्हणून प्रशासन व शासन स्तरावरून तात्काळ लक्ष घालून कुठंतरी हे रस्ता पूर्ण करायला हवा. Rupesh Shengde, RTV Marathi, Vasmat.